नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे डिस्कळ, तालुका खटाव, जिल्हा सातारा, बुधवार दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक जयंती भंडारा यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे, मौजे डिस्कळ, तालुका खटाव, जिल्हा सातारा. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ, यात्रा कमिटी, भंडारा उत्सव कमिटी डिस्कळकर या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ आदत बैल मैदान नियोजन कसं आहे. रान उराटीचा पाठीमागे दाखवा. रान उराटीचा आहे पल्ला साधारणतः माझ्या अंदाजे सातशे फूट असणार आहे. तर एकंदरीत जाणून घेऊ पूर्णपणे नियोजन कसं आहे. या मित्रांनो, अं, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी ग्रामस्थ मंडळी, भंडारा उत्सव कमिटी डिस्कळकर उपस्थित आहेत. त्याचबरोबर अं, अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका अध्यक्ष रविबा फळके आहेत, शिंदेवाड्याचे बुवा सुद्धा आहेत. एकंदरीत जाणून घेऊ एकोणीस तारीख आदत बैल मैदान डिस्कळकरांचं नियोजन कसं आहे. नमस्कार, काय सांगाल आता?
नमस्ते.
हे माझ्या अंदाजे मला वाटतं जुनं पारंपरिक मैदान आहे तुमचं, बंदीच्या काळात बंद होतं, परंतु आता तुम्ही पुन्हा एकदा घेतले.
हो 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 बंद होता. हा,
यावेळेस एकोणीस तारखेचं नियोजन कसं आहे?
आता हे मैदान जुनं आणि पारंपरिक असून आद्य क्रांतीवीर राजीव उमाजी नाईक जयंती भंडारा उत्सवानिमित्त हे आम्ही मैदान आयोजित केलेलं आहे. एकोणीस तारखेला आदत हे मैदान आम्ही घेत असून अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या सर्व नियमानुसार आणि अतिशय पारदर्शकपणे हा हे मैदान आम्ही पार पाडणार आहे.
नक्कीच.
हा,
अं, मित्रांनो, रानउराटीच आहे. अं, पल्ला किती ठेवला आपला साधारण आदतसाठी?
साडेसातशे साडेसात साडेसातशे
सातशे साडेसातशे, म्हणजे जास्तीत जास्त सातशे ते साडेसातशे फूट पल्ला असणार आहे मित्रांनो. कारण माझ्या पाठीमागे पाहू शकता तुम्ही, रान उराटीच आहे, त्यामुळे जास्त पल्ला आदतच्या हिशोबानं सातशे साडेसातशे फूट पल्ला ठीक आहे. आणि कमिटीनं पण पल्ला चांगला केलाय. आत आतमध्ये अं, तेरा फुटापर्यंत फाटे आहे आणि पुढं का थांबायला वगैरे काय अडचण, कुठं विहीर वगैरे आजूबाजूला खड्डा बिड्डा काय काहीच अडचण नाही.
नाही, अगदी मोकळं, अजिबात अजिबात पूर्णपणे मोकळं रान आहे, अजिबात रान अजिबात.
बरं, आपली समजा आपल्या मैदानाला गाडी कमी जास्त आली, बक्षीस रिस्तर दिली जाणार का?
हो, रीतसर दिली जाणार.
किंवा बाबा गाडी कमी आली कमी बक्षीस असं काय?
नाही, त्याच्यात अजिबात काही अडचण येणार नाही.
अं, गावची गाडी ओळख वशीला पाहणार आळा
नाही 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 गावची गाडी असू द्या, ओळखीची असू द्या, पाहुणा रावळ्याची, असला अजिबात कसलाही प्रकार होणार नाही.
जे काय ते सर नियमानच होणार.
जे काय ते रीतसर होणार, नियमानुसार होणार.
बैलगाडी मालकांना काय सांगाल तुम्ही मैदान संदर्भात?
जास्त आता काल चौदा तारीख आम्ही हँडओव्हर मध्येच टाकलेला आहे की चौदा तारखेपासून अठरा तारखेला सायंकाळी सहा वाजेपर्यंत आम्ही ऑनलाईन नोंदणी चालू ठेवलेली आहे की जास्तीत जास्त लोकांनी ऑनलाईन नोंदणी लवकरात लवकर करावी, सहकार्य असू द्या सर्वांचा आम्हाला.
नक्कीच बैलगाडी मालकांना माझी विनंती राहील, आज दिनांक पंधरा तारीख पंधरा मार्च दोन हजार पंचवीस, सोळा सतरा आणि अठरा अजून चार दिवस आहेत. तर येत्या चार दिवसामध्ये जे बैलगाडी मालक ऑनलाईन नोंदणी करायचे राहिलेत डिस्कळ मैदान आदत बैल मैदानची, त्या बैलगाडी मालकाने लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा आणि यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ यांना सहकार्य करायचे, कारण वेळेत नोंद झाली तर आदल्या दिवशी लॉट काढता ते सोपं जातं, त्यामुळे आयोजकांनाही सोपं होतं आणि बैलगाडी मालकांनाही सोपं होतं. तर माझी विनंती राहील की आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करायचे. पण तुम्ही आता पहिला ते पारंपरिक मैदान म्हणत होतो आपण, परंतु बंदीमुळे बंद होतं, पुन्हा एकदा तुम्ही त्याच जोमानं चालू केले.
बंद होतं मध्यंतरी.
या वर्षीचं नियोजन बैलगाडी मालकांना काय सांगाल, कशा प्रकारे मैदान होईल?
प्रथमतः बैलगाडी मालकांना आमची विनंती अशी आहे की पहिलं बक्षीस आम्ही एक लाख रुपये ठेवलेलं आहे.
बरोबर,
त्याच्यानंतर दुसरं बक्षीस आहे एकाहत्तर हजार रुपये, तिसरं बक्षीस आहे एकावन्न हजार रुपये, चौथं आहे एकतीस हजार रुपये, पाचवं एकवीस हजार रुपये, सहावं पंधरा हजार रुपये आणि सातवं दहा हजार रुपये. हे अशी रोख रकमेची आम्ही सर्व बक्षिसे ठेवलेली आहेत.
नक्कीच. मित्रांनो, आता हळूहळू हळू प्रत्येक गावचं जी जुनी मैदानं सुद्धा होती, म्हणजे परंपरेनुसार चालत आलेली बंदीच्या अगोदरची, ती सुद्धा आता परत परत म्हणजे यात्रा आली की चालू करण्याची सुरुवात केली आहे ग्रामस्थांनी किंवा एकत्र एक यात्रा कमिटींनी. आता हे डिस्कसच म्हणाल तर मला वाटतं अध्यक्ष पहिलं जुनं मैदान आहे.
जुनं चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वीपासूनच हे मैदान चालू आहे.
हा, पण आता मित्रांनो मध्य मध्यंतरी बंदीचा काळ झाला, त्यानंतर आता दोन चार वर्षात आपली बैलगाडी शर्यत चालू झाली, त्यामुळे त्यांनी आता मनाव घेतलं आणि पुन्हा एकदा त्याच गतीनं त्याच जोमानं बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलं आहे येत्या एकोणीस तारखेला.
तेवीस पासून चालू झालंय पुन्हा.
तर बैलगाडी मालकांनी आपण वेळेत उपस्थित राहावं आणि वेळेत ऑनलाईन नोंदणी करा. आपल्यासोबत या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका अध्यक्ष रविभाऊ फडके आहेत, त्यांच्याकडून थोडा आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो, रविभाऊ आपल्यासोबत आहेत, जाणून घेऊ रविभाऊकडून. शिवदडीचं मैदान आहे आता डिस्कस शिंदेवाडी म्हणजे काय रोजचं संपर्क आहे का, एक दोन किलोमीटर फक्त अंतर आहे गावचं. रविभाऊ नमस्कार, काय सांगाल आता एक अध्यक्ष पण आणि शिवदडीचं मैदान आहे, कसं नियोजन आहे एकोणीस तारखेचं?
नमस्कार. अ, सर्वप्रथम हे आमच्या भागातील सर्वात जुनं आणि पारंपरिक मैदान असेल तर डिस्कळ. आमच्या अख्ख्या पंचप्र पंचकृषीला पहिलं जुनं मैदान एवढंच आम्हाला बघायला भेटत होतं.
बर,
आणि जुन्या पद्धतीनं अजून बी त्याच पद्धतीनं मैदान आणि याला जोड म्हणून आता संघटनेचा तेवढाच आधार लागला आहे मैदान.
हो
याच्याबरोबर अखिल भारतीय संघटना यात्रा कमिटीला शंभर टक्के तेवढंच सहकार्य करणार. आणि गाडीवाल्यांना एक सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायचं ऐका, अखिल भारतीय संघटनेचं तालुका कमिटीचं दोन पंच असणार आहेत, यांच्याबरोबर आयोजकांचं पाच पंच असणार आहेत, सात फाटे आहेत, सात सात गाड्या पळतील, आठ आठ पळतील. तर गाडी मालक मालकांनी आयोजकांना सुद्धा विचारात घेणं गरजेचं आहे.
नक्कीच,
गाडी मालक काय करते ती वाईज काय झालं की लाग संघटना, वाईज काय झालं आज संघटना आयोजकांनी एवढं मोठं मैदान ठेवलं तुमच्यासाठी, त्या आयोजकांना काय अधिकार आहे का नाही?
बरोबर.
आयोजकांना बी तेवढाच अधिकार आहे जेवढा संघटनेला अधिकार आहे तेवढा. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
मग निकालासंदर्भात की बाबा पहिलं आयोजक कमिटीचं म्हणणं ऐकावं आणि तुम्हाला आयोजक कमिटीकडून चुकीचं वाटलं तर संघटनेकडे जावं.
हा हा हे महत्वाचं.
अगदी बरोबर.
नक्कीच, कारण मित्रांनो आता यात्रा कमिटी इथून यात्रेचे मैदान चालू आहेत. प- पहिलं यात्रा कमिटी महत्वाचं, यात्रा कमिटीमध्ये अध्यक्ष मी बघतोय असे शक्यतो म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव चुकीच निकाल नसते ते, फक्त कुठं जरी मान्य झालं पाहिजे.
यात्रा कमिटी नव्याण्णव टक्के निकाल ही बरोबर देते, पण गाडीवाल्यांना आता असं झालंय की यात्रा कमिटीला गाडी मालक जुमून नाहीत.
हो.
मी क्लिअर बोलतो, गाडी मालकांना काय झालं की पहिलं लगेच संघटना संघटना झाली की लगेच थर्ड अंपायर. अरे गाडी मालकांना जरा तरी तुम्ही विचार करा की या आयोजकांनी एवढं मोठं मैदान घेतले, कुणासाठी घेतले? फक्त तुमच्यासाठी घेतले.
बरोबर.
तुम्ही थोडी मानसिकता ठेवा ना त्यांचा बी ऐकण्याची, कारण ते तुमच्या भल्यासाठी मैदान घेतले, तुम्हाला शंभर टक्के ते निकाल न्याय हे देणारच ना.
नक्कीच. नक्कीच. तर अ, मित्रांनो, आता नियम सगळ्यांना माहिती आहेत मैदानचे. अ, खाली सुट्टीला पट्टी असणार का अध्यक्ष?
खाली सुट्टीला पट्टी आहे,
आहे आहे.
कॅमेरा.
खाली ऐका, खाली पाच ते दहा फेरं थांबायची जागा आहे, पुढं एक हजार फूट थांबायची जागा आहे, फाटी आतल्या तेरा फूट आहे. आदत वासरांना पळाय अजिबात कसलीही अडचण नाही, दोन्ही साईडला कुठं बैलांना अडथळा अजिबात नाही.
नक्कीच. मित्रांनो, म्हणजे माल रान आहे, कुठं विहीर वगैरे असं काय खड्डा वगैरे काय नाही, म्हणजे इजा होण्यासारखं काय नाही. आणि उराटीचं रान आहे आणि पुढंही थांबायला जागा आहे. त्यामुळं अ, एकोणीस तारखेच्या आदत बैल मैदानाला.
गाडी थांबा, गाडीवाल्यांना सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक बैल मालकाला महत्त्वाची सूचना, आपलं मैदान हे भर पटांगणात माळरानावरती आहे, तरी प्रत्येकानं येताना आपापलं बैलांना सावलीसाठी नेट घेऊन आवर्जून यावं, कारण हे उन्हाळ्याचे दिवस आहेत.
नक्कीच उन्हाच तडाखा आहे आता.
सावलीला अजिबात जागा नाही.
आणि आता बऱ्यापैकी आपण बघतोय रोज मैदानात जवळजवळ सगळेच बैलगाडी मालक आता नेट घेऊन येतात, फक्त निवारासाठी. तर आपलं मुक जनावर आपण ज्यावेळेस इथं उतरल्यानंतर बांधणार आहे तर आसपास कसं माळ असल्यामुळं एवढी झाडं वगैरे नाहीत, त्यामुळे आपली सावली करणं गरजेचं आहे. त्यामुळे येताना आपण सगळे साहित्य घेऊन अं, या ठिकाणी यावं. बरं अध्यक्ष, आता अं, आयोजक तर आहेत बाजूला, पाण्याची सोय केली जरा, कारण आता पाण्याचा तडाखा भरपूर,
पाण्याचं टँकर वगैरे ठेवलेत, काय पाण्याची अडचण नाही.
कारण आता वातावरण भरपूर गरम असल्यामुळं पाणी लागतं जनावरांना.
वातावरण उन्हाळ्याचं पाण्याची सोय केलेली आहे. गाडी मालकांना त्रास होईल अशी कोणतीही गोष्ट नाही, सगळं गाडी मालकाच्या हिशोबाने इथे चाललंय.
नक्कीच. तर मित्रांनो, अं, वेळेत ऑनलाईन नोंद करा आणि सहकार्य करा. आपल्यासोबत बच्चाराम आहे ड्रायव्हर आहे डिस्कळगावचे, त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ.
जुने जाणते बैल
बच्चा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील, आता गावचं मैदान आहे जुनं आणि यंदा आदत बैल नियोजन आहे.
गावचं मैदान आहे असं कुणीही समजू नका की गावची गाडी मधनं पळेल काय पळेल, सगळ्यांसमोर लॉट पडतील चिठ्ठीवर. आणि स काय जर तुम्हाला निकालाचा प्रॉब्लेम असेल तर अध्यक्ष आहेत, गाव कमिटी आहे, त्याचा कुणीही गैरफायदा घेऊ नका की बाबा असं आणि तसं. सगळ्यांसाठी मैदान आहे, फक्त स जवळचा लांबचा इथं कुणीही नाही.
जवळ आमचा कोण नाही इथं आम्हाला.
माझी स्वतःची ब- गाडी बैलाची जरी एक नंबर तासावर निघाली तर मी तिथंच पळणार, असं कोणाचंच काही इथं चालणार नाही.
नक्कीच.
कारण की मैदान चाळीस वर्षापासून पूर्वीपासून सातशे रुपये बक्षीस असल्यापासून हे मैदान आज एक लाख रुपयावर गेलेलं आहे.
ओळख बसेल अजिबात नाही.
त्यामुळे सगळ्यांनी सहकार्य करा आणि लवकर नोंद करा, म्हणजे आपल्याला जेवढं होता एवढं. आमची तर इच्छा आहे की आदल्या दिवशी लॉट पाडायची, पण तुम्ही जेवढं आम्हाला सहकार्य करताल तेवढं तुमच्या फायद्याचं आहे.
नक्कीच.
कारण कसं आहे, कोण लांब येतंय जवळ येतंय, त्या त्या पद्धतीने जरा आदल्या दिवशी लॉट पडलं म्हणजे फरक पडतो. त्यासाठी तुम्ही
बच्चा, आता ड्रायव्हर आहे तू, प- प्रत्येक मैदानावर गाड्या आणा असतात तुम्ही, ह्या फाटीबद्दल काय सांगाल?
आहे.
वासराजनी पळा फाटी कशी?
आता म्हणजे ही फाटी मुळातच अं, कटनाचं रान आहे आणि बैलांच्या बी लायकीचा असं नाही किंवा दग कठीण बी आहे.
हो.
मवाट माते म्हणजे असं मवाट माळ आहे, असं कुठं टपरा नाही काय नाही, त्यामुळं वासरं बी तेवढ्याच गतीने पळणार आणि बैल पण तेवढ्याच गतीने पळणार आहेत. आणि फाटी आपण महत्वाचं, मी स्वतः रोज अड्ड्यात असल्यामुळे मी फाटी सुगळी टाकलेली आहे, काही विषय नाही. तरी आपला लॉबीचा जे आहे नियम तो आहेच, तरी पण काही पण लॉबी होऊ शकत नाही गाडी माझ्या हिशोबाने तर, कारण फाटी आता तेरा फूट आहे आपली.
नक्कीच. तर बैलगाडी मालकांना जायचं आता काय सांगते?
बैलगाडीवाल्यांनी फक्त लवकर या, लवकर नोंदवा आणि कमिटीला आमच्या सहकार्य करा. कसंही पारंपरिक मैदान आहे तर कुणी गालबोट लावायचा प्रयत्न करू नये. अगदी यात्रा कमिटी एकच नंबर आहे, ते तुम्हाला आल्यानंतर कळेलच.
नक्कीच. तर माझी जायचं आता बैलगाडी मालकांना विनंती आहे, येत्या एकोणीस तारखेसाठी ऑनलाईन नावनोंदणी सुरू आहे. जे बैलगाडी मालक ऑनलाईन नावनोंदणी करायचे राहिले त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईन नावनोंदणी करून ग्रामस्थ मंडळ यात्रा कमिटी डिस्कळ यांना सहकार्य करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग बोल.
चांगलं.
आदक्रांती वीर राजे यांचा.